नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sachins info या यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, जे लोक दारिद्र्यरेषेखाली आहे, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, अशा लोकांसाठी सरकारने जवळपास 95% अनुदान तत्वावर तुम्हाला सोलर देणार आहे, घरावर रूफटॉप सोलर देणार आहे, ज्यानुसार तुम्ही तुमच्या घरातली वीज बिल वगैरे शून्य करू शकता. तुम्हाला वीज बिल येणार, तुम्ही तुमच्या घरावर सोलर बसवू शकता. जवळपास 95% अनुदान आहे मित्रांनो. बघा नेमकी योजना काय आहे, आपण या 16 ऑक्टोबरच्या GRमध्ये जे दिले आहे ते समजून घेऊया. बघा नेमकी योजना आहे काय, दारिद्र्यरेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्तता बनवणे. म्हणजे लोक दारिद्र्यरेषेखाली आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, त्यांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण करणे. म्हणजे असे लोक असतात ज्यांना वीज देणंही महाग असतं, म्हणजे देऊ नाही शकत ते. म्हणजे या लोकांसाठी सरकारचा जो उद्देश आहे की त्यांना सोलर देऊन त्यांची वीज हे शून्य करायचं, म्हणजे त्यांना वीज बिल येणारच नाही. दारिद्र्यरेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्न अतिरिक्त स्रोत निर्माण करून दे हा योजनेचा एक महत्त्वपूर्ण असा उद्देश आहे. छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणं, कारण की आता ही जी एनर्जी आहे ती खूप कन्झ्युम होते, म्हणजे जी लाईट बनते, कोळसा असेल, बाकीच्या गोष्टी यापासून बनते, तर याच्यावर सध्या लोड वाढला आहे, तर त्याच्यावरही क्षमता वाढवायची, म्हणजे जेणेकरून आपण आपली स्वतःची वीज आपण स्वतःच आपल्या घरावर बनवू शकतो. त्यानंतर काय म्हटलं, स्थानिक रोजगाराच्या संधी वाढवणे व अर्थव्यवस्थेचा विकास करणे असा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. बघा काय म्हटलं आहे प्रस्तावनेत, राज्यातील वाढते औद्योगिकरण व शहरीकरण, पारंपरिक विजेची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. या विजेची निर्मिती प्रामुख्याने कोळसा, पेट्रोलजन्य पदार्थ, नैसर्गिक वायू, ऊर्जा या संसाधनापासून होते. त्यामुळे याच्यावर खूप लोड वाढलेला आहे. यामुळे दारिद्र्यरेषेखालील व मध्यमवर्गीय नागरिकांसाठी वीज वापर व त्यांचे मासिक बिल ही त्यांच्या उत्पन्नाच्या दृष्टीने खूप मोठी खर्चिक बाब आहे. त्यामुळे सदर ग्राहकांना मासिक वीज बिल वेळेवर भरणे जिकरीचे बनले आहे. त्याकरिता अपारंपरिक ऊर्जेचा वापर वाढवणे व विजेच्या वापराचे बिल शून्य कमी करणे असा दुहेरी उद्देश सध्या साध्य करायचे गरजेचे आहे. त्यामुळे छतावरील सौर ऊर्जेची निर्मितीची ऊर्जा निर्मिती क्षमतेची वाढ करणे व घरगुती वीज ग्राहकांना विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवण्याकरता 19 फेब्रुवारी 24 रोजी भारत सरकारद्वारे प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना मंजूर करण्यात आली आहे. बघा, केंद्र शासनाच्या नवीन व नवीनीकीय ऊर्जा मंत्रालयाने निर्मित केलेल्या 6/3/24च्या आदेशानुसार 13 फेब्रुवारी 24 पासून दरमहा 300 युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध करून देण्यासाठी 1 कोटी घरांना रूफटॉप सोलर योजना आस्थापित करण्याचे उद्दिष्ट जाहीर केले आहे. त्यापैकी महाराष्ट्र राज्याकरता 8.75 लाख घरांना रूफटॉप सोलर यंत्रणा आस्थापित करणं म्हणजे बसवून देण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आलेले आहे. बघा, त्यानुसार 2 kVसाठी 60% अनुदान तर 3 kVसाठी 40% अनुदान देण्यात येणार आहे. बघा, पुढे काय बघा, नेमके किती दारिद्र्यरेषेखालील घरांसाठी ही योजना आहे? तर बघा, या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील सुमारे 1,54,622 घरगुती वीज ग्राहक तसेच ज्यांचा वीज म्हणजे ज्यांचे युनिट 100पेक्षा कमी आहेत असे सुमारे 3,45,378 आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक आहेत. असे एकूण 50 लाख घरगुती ग्राहकांना हे पॅनल्स, हे सौर ऊर्जेचे पॅनल केंद्र शासनाने घोषित अनुदानानुसार देण्याचे राज्य शासनाने देण्याचे मान्य करण्यात आले. बघा, या योजनेसाठी 25-26साठी जवळपास 330 कोटी तर 26-27साठी 325 कोटी इतका तरतूद म्हणजे योजने एवढे पैसे देण्यासाठी तरतूद करण्यात आले आहे. बघा, आपण पाहूया की नेमकी हे कशा प्रकारे असणार आहे. बघा, प्रति किलोवॅट आधारभूत किमतीच्या अनुषंगाने जर प्रकार बघितला आपण तर ग्राहकांना जवळपास राज्य शासनाचा दारिद्र्यरेषेखालील ग्राहकांसाठी राज्य शासनाचा 35%, ज्यांचं 100 युनिटपेक्षा कमी आहे असे सर्वसाधारण अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी वेगळं आहे. ज्यांचे युनिट 100पेक्षा कमी आहे पण ते सर्वसाधारण गटात येतात त्यांना 20% राज्य शासनाचा राहील, अनुसूचित जातीसाठी 30% राहील, अनुसूचित जमातीसाठी म्हणजे SC STसाठी 30-30% असा राहील. सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी प्रति किलोवॅट आधारभूत जर किंमत 50,000 एवढी पकडली, बघा जर 50,000 असं पकडलं की आपल्याला घरावर आपल्या सोलर टॉप बसवून देणार आहे, घरावर आपल्या सोलर बसवून देणार आहे, तर दारिद्र्यरेषेखाली बघा जर 50,000 एवढा जर रेट पकडला तर तुम्हाला तुमचा म्हणजे ग्राहकांचा हिस्सा असणार आहे 2500 रुपये. 2500 रुपये म्हणजे जर 50 लाख जर पकडला तर हे होतं 5%, म्हणजे जवळपास जर 50,000च्या सोलर टॉपची किंमत असेल तर तुम्हाला फक्त 5% हिस्सा द्यायचा आहे, म्हणजे 95% जवळपास तुम्हाला अनुदान असणार आहे. त्यापैकी राज्य शासन देणार आहे 17,500 आणि केंद्र शासनाचा हिस्सा असणार 30,000. बघा, यामध्ये ज्यांचं युनिट हे 100पेक्षा कमी आहे पण ते सर्वसाधारण गटात येतात त्यांना मात्र इथं 10,000 रुपये भरायचे आहेत आणि अनुसूचित जाती अनुदानासाठी 5-5 हजार रुपये आहे. ज्यामध्ये सर्वसाधारण गटासाठी राज्य शासनाचा हिस्सा असणार आहे तर 10,000 असणार आहे, केंद्र शासनाचा 30,000 असणार आहे. सेम खाली पण अनुसूचित SC STसाठी 5-5 हजार भरायचे आहेत आणि त्यांचा राज्य शासनाचा हिस्सा असणार 15,000 आणि केंद्र शासनाचा हिस्सा असणार आहे 30,000. म्हणजे बघा मित्रांनो, तुम्हाला फक्त 5% एवढा शुल्क भरून तुम्हाला तुमचे म्हणजे दारिद्र्यरेषेखालील ग्राहक आहे त्यांना या योजनेचा खूप मोठा फायदा होणार आहे. फक्त 95% जवळपास सरकार अनुदान देत आहे. तुम्ही विचार करा, 50,000पैकी तुम्हाला फक्त 2500 रुपये भरायचे आणि तुमच्या घरावर सोलर बसवून घ्यायचं आहे. म्हणजे यापेक्षा चांगली योजना आणखी कोणती असू शकते? बघा, आता ही योजना तर सुरू झाली, पण योजनेसाठी राज्य शासनावर आर्थिक भार पडणार आहे 655 कोटीचा आणि हा भार भरून काढणार आहे अर्थसंकल्पीय अनुदानातून. बघा, ही योजनेची अंमलबजावणी कशी होणार आहे? तर ही योजनेची अंमलबजावणी होणार आहे महावितरण कंपनीद्वारे. बघा, आता यासाठी ही योजनासाठी लाभार्थ्याचे निकष काय आहेत? तर लाभार्थ्याकडे म्हणजे जो या योजनेचा लाभ घेणार आहे त्याच्याकडे मीटरचं कनेक्शन असणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर त्यांनी इथल्या इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा सौर ऊर्जेबाबतचा. त्याचबरोबर राष्ट्रीय पोर्टलवर त्याला नोंदणी करणं गरजेचं आहे आणि त्याच्याकडे कुठल्याही प्रकारची थकबाकी नसावी, नाहीतर त्यांनी बिल थकेल असावं म्हणजे संपलं. त्याचबरोबर आणखी काही निकष दिलेत. ऑक्टोबर 24 ते सप्टेंबर 25 यामधील कुठल्याही महिन्यात त्याचं यूज यूज म्हणजे बिल आहे ते 100 युनिटपेक्षा जास्त नसलं पाहिजे. त्याचं सिंगल फेजच मीटर असलं पाहिजे. दारिद्र्य सर्व ग्राहकांना प्राधान्य देण्यात येईल योजनेमध्ये. त्याचबरोबर इतर ग्राहकांसाठी फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिस म्हणजेच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेमध्ये देण्यात येणार आहे. बघा पुढे काय म्हणलं, डिसेंबर 25पर्यंत या योजनेमध्ये दारिद्र्यरेषेखाली ग्राहकांची संख्या जर 1,54,622पेक्षा जर कमी असेल तर सदरचा कोटा हा 0 ते 31 युनिट वापर करणाऱ्या ग्राहकांसाठी वळविण्याचा अधिकार पूर्णतः महावितरण कंपनीच्या अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकांना राहील. तर ही योजना मित्रांनो कधी पण चालू राहणार आहे. ही योजना चालू राहणार आहे मार्च 27पर्यंत. पद्धती कशी आहे सदर योजना ही मधलं ही जी योजना आहे ही तर महावितरण राबवणारच आहे. त्याचबरोबर बघा, ग्राहकांच्या अर्ज केलेल्या ग्राहकांचे म्हणजे त्यांच्या घरी सोलर टॉप बसवण्याची म्हणजे सोलर बसवण्याची जागा आहे की नाही हे ते बघणार आहेत. त्याचबरोबर ग्राहकांना 1 किलोवॅट क्षमतेची सौर ऊर्जा प्रणाली बसवण्यात येणार आहे. त्याबरोबर जी तांत्रिक तपासणी ही महावितरणच करणार आहे. त्याचबरोबर तिची जी गुणवत्ता असणार आहे किंवा ती कसं सोलर टॉप किती चांगला आहे किती हे बघायची जिम्मेदारी पूर्ण आपल्या महावितरणावरच असणार आहे. त्याचबरोबर पुढे विचारलं आहे म्हणजे कशी असेल त्याची गुणवत्ता, तर या योजनेअंतर्गत वापरण्यात येणारे सोलर मॉड्यूल्स हे केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजनेप्रमाणेच भारतीय बनावटीचे IEC प्रमाणित किंवा तत्सम राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मानकानुसार प्रमाणित असतील. तसेच पुरवठादार हे RFID tag सुविधेसह पुरावे असतील. म्हणजे बघा मित्रांनो, असं नाही की तुम्हाला 2500 रुपये देऊन जे सोलर देणार आहेत ते असेच असतील, हवा आले उडून जातील असं नाही मित्रांनो. जे मानक दिले आहेत, जे क्रायटेरिया दिला आहे तो खूप मजबूत आहे, जेणेकरून तुमचं सोलर हे कमीत कमी 25 वर्ष तरी टिकलं पाहिजे. बघा पुढे म्हटलं की याची ती आता तुम्ही सोलर लावलं पण याची 5 वर्ष देखभाल व दुरुस्ती जबाबदारी असणारे पुरवठादार म्हणजे जो कोणी तुमचा ठेकेदार असेल, जो बसवणार जी काही कंपनी असेल, याची पूर्ण 5 वर्ष देखभाल आणि दुरुस्ती जबाबदारी त्यांच्याकडे असणार. असं नाही की सोलर दिलं बसून फुकटचं अनुदान होतं आणि गेले ते पळून, तसं नाही मित्रांनो. पुढील 5 वर्ष संबंधित कंपनीला या सोलरची देखभाल आणि दुरुस्ती करायची. पुरवठादाराकडून 5 वर्षाचा सर्वकष देखभाल दुरुस्तीचा करारही करणारे 500 रुपयाचे स्टॅम्पवरून ते पण महावितरणकडून करून येणार. असं नाही की तोंडी सांगून दिलं की 5 वर्ष पूर्ण देखभाल करणार आणि गेले पळून, तसं नाही मित्रांनो. 500 रुपयाच्या बॉन्डवरून महावितरणाकडून अशा प्रकारचा करार करून घेण्यात येणार आहे, म्हणजे कंपनी कुठे पळून नाही गेली पाहिजे.
बघा, ही जी योजना आहे मेळघाट, नंदुरबार, गडचिरोली यासारख्या दुर्गम भागात प्राधान्य राबवण्यात यावे अशी या GRमध्ये म्हटले आहे. म्हणजे बघा, जे 100 युनिटपेक्षा कमी यूज करतात, जे दारिद्र्यरेषेखालील आहे, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, यांच्या घरावर स्मार्ट रूफटॉप सोलर योजना ती फक्त 5% तुम्हाला भरायची आणि 95% सरकार देणार आहेत. त्यांच्यासाठी खूप मोठी योजना ठरणार आहे मित्रांनो. त्यामुळे या योजनेचा अशा लोकांनी जरूर लाभ घ्यावा. आज महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Sachins info या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.